बारामतीमधून मोठी बातमी समोर येत आहे. शहरात काही दिवसांपूर्वी गँगवारची घटना घडली होती. तरुणाला लाठ्या काट्या आणि गजानं बेदम मारहाण करण्यात आली होती. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्याची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली असून आज पहाटे त्याचा मृत्यू झाला आहे. व्हिडिओत पुढं काय घडलं पाहण्याआधी येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. अनिकेत धोत्रे असे या मृत तरुणाचं नाव आहे. पूर्ववैमनस्यातून ही घटना घडल्याची माहिती आता समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी 5 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की बारामती शहरातील मुख्य चौकात अनिकेत धोत्रे या तरुणावर टोळक्याकडून हल्ला करण्यात आला होता. त्याला लाठ्या काट्या आणि गजानं बेदम मारहाण करण्यात आली होती. या घटनेत तो गंभीर जखमी झालेला होता. त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान आज पहाटे त्याचा मृत्यू झाला आहे. पूर्ववैमनस्यातून ही हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणात आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आलाय. अनिकेत धोत्रे हल्ला प्रकरणात पोलिसांनी आरोपींवर गुन्हे दाखल केले आहेत. अमोल पवार, विनोद धोत्रे, सुमित धोत्रे, हनुमंत धोत्रे व नवनाथ धोत्रे अशी या प्रकरणातील गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत.